नमस्कार, मी पुष्पा, पुष्पा's किचनमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत रुचकर आणि मसालेदार मटन खिमा, जो तुम्ही घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. हा खिमा तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत पण खाऊ शकता. खिमा बनवण्यासाठी साहित्याची यादी इथे आपल्या सोयीकरता दिली आहे. मंडईतून मटणाचा छान खिमा करून आणलेला आहे. तो नळाखाली चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे व तो बाजूला पाणी निथळण्यासाठी ठेवायचा आहे. चाळणीतच निथळण्यासाठी ठेवायचा आहे आपल्याला. एका बाउलमध्ये हा पाणी निथळून ठेवलेला खिमा घालायचा आहे. अर्धा टीस्पून हळद, आलं लसूण पेस्ट एक टेबलस्पून घालायची आहे. एक टेबलस्पून मीठ, एक टेबलस्पून मीठ यात घातल्यावर हे एकत्र करून चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने खिमा, मीठ, हळद, आलं लसूण पेस्ट हे सर्व एकजीव होण्यासाठी खूप मिक्स होणे आवश्यक आहे. या मॅरिनेशनवर झाकून ठेवणे. दोन मोठे कांदे, दोन लाल भडक टोमॅटो मध्यम आकाराच्या तुकड्यात कापून घ्यायचा आहे. आता गॅसवर कढई तापायला ठेवायची आहे. यात सुक्या खोबऱ्याचे काप, कापलेला कांदा व टोमॅटो तेलात परतून घ्यायचे आहे. प्रथम सुक्या खोबऱ्याचे काप आपल्याला सोनेरी रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. या खोबऱ्यास आता बघा सोनेरी रंग येत आहे. खरपूस परतलेल्या खोबऱ्यामुळे खिम्याला खूप छान चव येते. आता हे खोबरं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता कढईत त्याच तेलामध्ये कांदाही परतायला घ्यायचा. मटन खिमा ही एक स्वादिष्ट आणि खास मराठी भारतीय घराघरात केली जाणारी रेसिपी आहे. कढईत कांदा एकसारखा परतून घ्यायचा आहे. आता यात हे ओल्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. बघा, हा कांदा थोडा परतत आलेला आहे. यात हे ओल्या खोबऱ्याचे काप कढईत कांद्यासोबत एकसारखे परतून घ्यायचे आहे. या ओल्या खोबऱ्यामुळे खिम्याला छान स्वाद येतो. आता यात टोमॅटो घालून चांगले खरपूस परतून घ्यायचं. कढईतील कांदा, ओलं खोबरं आणि टोमॅटो हे छान परतल्यावर गॅस बंद करून हे मिश्रण थंड झाल्यावर पुढे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. गॅसवर कुकरमध्ये मध्यम आचेवर तेल तापण्यास ठेवू. यात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून परतायला घेऊ. कांदा सोनेरी रंगावर परतला गेल्यावर यामध्ये अगोदर मॅरिनेशन केलेलं खिमा घालून परतायचा आहे.
हे बघा, आता या खिम्याला पाणी सुटेल, ते आपल्याला पूर्ण आटवायचं आहे. यामुळं खिम्याचा उग्रवास निघून जाईल. या छोट्या कृतीमुळं खिम्याला रुचकर स्वाद येतो. हे परतत असताना पुढे यात छोट्या टोमॅटोचे काप टाकून परतायचं आहे. आता हा मसालेदार खिमा बनवायला अंदाजे तीस मिनिटं तरी लागतील. जेव्हा हा तयार होईल तेव्हा घरातील सर्वजण बोटं चाटत खातील. तर तुम्ही या आमच्या पुष्पास किचनला लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा, या टोमॅटोचे तुकडे टाकले आहेत. आता हे चांगले परतून घेऊ. खिमा ही सर्व नॉनव्हेज खवय्यांची आवडीची डिश आहे. स्वादिष्ट व चविष्ट खिमा ही सर्वांची पहिली पसंत. आता हे चांगलं परतून झालेलं आहे. यामध्ये आता एक ग्लास गरम पाणी घालत आहे. आता कुकरला झाकण लावून मीडियम आचेवर तीन शिट्ट्या देऊन गॅस बंद करायचा आहे. आता आपण खोबरं, कांदा, टोमॅटोचे परतलेले मिश्रण जे थंड करायला ठेवले होते ते आता मिक्सरवर बारीक वाटायचं आहे. यात थोडं पाणी घालून मिश्रणाची छान पेस्ट बनवूया. एका डिशमध्ये हे बारीक केलेलं वाटण चमच्यानं काढून घेऊ. किती मुलायम आणि छान सुगंध येतो या पेस्टला. ही पेस्ट या रेसिपीचे खरे रहस्य आहे. आता दुसऱ्या कढईत गॅसवर तेल गरम करायला ठेवले आहे. यात हे वाटण आता परतून घेऊ. बघा कसे छान परतताना सोनेरी रंग येत आहे. तेल सुटूपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे बघा, यामध्ये मी घरी बनवलेले तिखट दोन टेबलस्पून घालत आहे. हे घरी बनवलेले तिखट असल्यामुळे मला इतर कोणताही वेगळा मसाला या खिम्यामध्ये घालायची गरज लागली नाही. या तिखट मसाल्याची रेसिपी पुष्पा's किचन या माझ्या चॅनलवर तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल, ती अवश्य बघा. आता यामध्ये एक टेबलस्पून तूप घालत आहे, त्यामुळे या खिम्याला खूप चांगला स्वाद येतो. ही एक सिक्रेट टिप आहे. वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे पाणी टाकून ते पाणी आपण या मसाल्यामध्ये टाकून चांगले परतून घ्यायचं. हे चांगले परतून झाल्यावर आपण शिजवून घेतलेला खिमा यामध्ये टाकायचा आहे.
आता हळूहळू मसाल्यात खिमा मुरत आहे. पाणी कमी आणि चव जास्त, हाच खिम्याचा मंत्र. बघा किती छान सुगंध येत आहे, बघूनच भूक खवळत आहे. हे पाच मिनिट आता शिजू द्या. झाकण ठेवून मंद आचेवर शिजू द्या. बघा किती छान रंग आलेला आहे आणि सुगंध इतका छान की तोंडाला पाणी सुटेलच. ही डिश एकदा करून बघाच, प्रेमात पडल्याशिवाय राहणारच नाही. कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे. आता हा तयार झालेला खिमा एका बाउलमध्ये काढून घेऊ. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने गार्निश करू. ही मटन खिम्याची रेसिपी तुम्ही अवश्य करून बघा. अशाच सोप्या आणि चवदार रेसिपी बघण्यासाठी पुष्पा's किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.